हाय, Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कशा आहात मंडळी, मजेत ना? तर आजची रेसिपी आहे शेंगदाण्याचा महाद्या. तर त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला मी दाखवते. तर इथे घेतली आहे मी कढई, कढई गरम करायला ठेवली आहे. तर इथे मी अगोदर कांदा चिरून घेतला होता. तर हे बघा, असा थोडासा मोठासा मी कांदा इथे कापून घेतला आहे. इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, इथे हळद घेतली आहे, इथे थोडेसे मी जिरे घेतले आहेत, इथे गरम मसाला घेतला आहे, हा आमचा घरगुती मसाला घेतला आहे, इथे चवीनुसार मीठ घेतलं आहे मी, आणि इथे घेतलं आहे शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट तुम्ही ह्याच्यात असं जाडसर पण घेऊ शकता आणि बारीक पण घेऊ शकता, जसं तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही पण बनवू शकता. तर इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी, जराशी बारीक करून घेतलं आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण कांदा भाजायला टाकूया. कढई पण आपली चांगली गरम झालेली आहे. हे बघा, कांदा पण आपला चांगला असा लालसर भाजायला लागला आहे. तर त्याच्यामध्ये आपण घालूया तेल. तर मी ह्याच्यामध्ये तेल घालून घेते. हे बघा, ह्याच्यामध्ये मी तेल असं घालून घेतलं आहे. तेलामध्ये आपल्याला चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं कांदा शिजण्यासाठी मीठ घालते, म्हणजे कांदा आपला पटकन शिजतो. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ घातलं आहे कांद्यामध्ये शिजण्यासाठी. तर पटदिसनी रेसिपी होणारी आहे ही. तर डब्याला आपल्याला जर पटदिसनी काही बनवून द्यायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. तर हे बघा, अशा प्रकारे कांदा इथे आपल्याला भाजायला लागलेला आहे. कांदा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर हे बघा, कांदा आपला चांगला असा तेलामध्ये भाजलेला आहे. तर आपण हे मसाले त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे मी मसाले ह्याच्यामध्ये टाकत आहे. तर हे पण आपल्याला चांगले असे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे चांगलं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यामध्ये आपण घालूया शेंगदाण्याचं कूट. तर तुम्हाला हा जेवढं बनवायचं आहे तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे. तर आपल्याला ह्याला 5 मिनिटं असं चांगलं परतून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आपलं हे चांगलं असं भाजून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, तर आपल्याला कमी गॅसवरती ह्याला चांगलं असं 5 मिनटं चांगलं हलवून घ्यायचं आहे, भाजून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे शेंगदाण्याचा महाद्या बनवायचा आहे. तर आमच्या इकडे सातारी पद्धतीने ह्याला शेंगदाण्याचा महाद्या बोलतात, तर तुमच्या इकडे काय बोलतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हे बघा, इथे आपला शेंगदाण्याचा महाद्या रेडी झालेला आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, शेंगदाण्याचा महाद्या तयार झालेला आहे आमच्या सातारी पद्धतीने. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.